लग्नानंतर कलाकारांचं पण आयुष्य बदलतं का?
बदलतं?
बदलतं का?
हम्म.
का म्हणजे बदलतं का?
म्हणजे आक्षेप या अर्थाने का का
म्हणजे चेंजेस काही होतात का लग्नाच्या
चेंज
प्रश्न या
आधी आणि
होतं,
अर्थाने?
लग्नाच्या नंतर?
म्हणजे
चेंज होतं का?
लग्नाच्या आधीच आणि लग्नाच्या नंतरचं.
आक्षेप घेताय का बदलतं असं नाही ना?
नाही, बदलतं तर का बदलतं आणि बदललं का असं?
बदलतं का?
नक्की बदलतं. मला तर वाटतं बदलायलाच पाहिजे, कारण मी आहे तशीच जगत राहिले किंवा माझं आहे तसंच रुटीन असेल तर नवीन माणूस आयुष्यात आलंय का नाही, नवीन नातं आयुष्यात आलंय की नाही असं सुद्धा वाटू शकतं. मी तुला गंमत सांगते, मी खूप वर्ष मुंबईमध्ये एकटी राहिली आहे. म्हणजे मी एकटेपणा एन्जॉय केला आहे की कुणालाही मी आन्सरेबल नाही आहे. मी वाटेल तेव्हा घरी येऊ शकते कारण माझं घर आहे. मी वाटेल तिथनं जेवण मागवू शकते. मला आई रागवणार नाही आहे किंवा नवरा रुसणार नाही आहे की यार मला नको होतं चायनीज, असं काहीच नाही. किंवा मी रात्री किती वाजता घरी आले ह्याच्याबद्दल कोणी रागवणारं नव्हतं. मला मनात आलं म्हणून मी गाडी काढली आणि ड्राईव्ह करून कुठेतरी गेले, असंही मी केलेलं आहे. पण लग्न झाल्यानंतरचा गोडवा तुला सांगते, मला इतकं छान वाटतं की कोणाला तरी माझी काळजी वाटते. वेळेत येणं हा मुद्दा नाही आहे, पण ठीक आहे ना, झालं का जेवण, असं आपण जेवण नाही सा खरं, पण किती बरं वाटतं आपल्याला.
<laughs>
आणि आज आता सकाळी मी पाचला उठली आहे का आवरून यायचं आहे, रेडी व्हायचं आहे वगैरे, तर म-, मला माहिती आहे नचिकेत घरी गेल्यावर म्हणणार आहे काय यार वीकेंड होता आणि तुला लवकर उठावं लागलं, असं म्हटल्याने पण आपला थकवा निघून जातो. किती बरं वाटतं माहिती आहे. किंवा या छोट्या गोष्टी झाल्या, पण काही काही मोठ्या गोष्टी असतात. कधीतरी आपल्याला फसवलं जातं. आता एका सिनेमामध्ये काहीतरी झालं, मग त्यांनी मला कळवलंच नाही की त्यांनी कास्टिंग बदललंय, आणि माझ्यासाठी मराठीत असं काही होणं हा मोठा विश्वासघात होता. मला वेळ लागला त्यातून सावरायला, पण ते सावरताना बाउन्स बोर्ड म्हणून आपली फॅमिलीच असते आपल्याबरोबर, की काहीतरी आपण घरगुती गोष्टींमध्ये रमतो. म्हणजे पु ल देशपांडेंचं आठवतं की आसामी आसामीमध्ये आहे वाटतं की, अ, क-, खूप त्रासलेला दिवस घरी यावं तर सौंनी थालीपीठ केलेलं असतं, शरी काहीतरी नाच करून दाखवते आणि, अ, शंकर्या म्हणतो काहीतरी त्याचं फाडफाड इंग्लिश बोलून दाखवतो, असा काहीतरी त्याच्यात उल्लेख आहे. तसं होतं आपलं की इतकं चांगलं वाटतं की I belong to someone, ही भावना फार फार सुखावणारी आहे मला. म्हणजे मी सगळ्यांना सांगते की लग्न करा करू नका, पण पार्टनर, पार्टनरशिपचा गोडवा नक्की अनुभवा.